नमस्कार मित्रांनो, ग्राम रोजगार सेवकांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली ती म्हणजे ८,००० रुपये. यापूर्वीच आपण मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय झालेला होता, मात्र अंमलबजावणी बाकी होती. त्यासाठीच आज 3 ऑक्टोबर 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करून या मानधनवाढीला मंजुरी देण्यात आलेली आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेची प्रभावी अंमलबजावणी राज्यामध्ये करण्यात येते. सदर योजनेची प्रभावी अंमलबजावणी पंचायत राज संस्थेमार्फत प्राधान्याने करायची राहते. क्षेत्रीय पातळीवर ग्रामपंचायत स्तरावर अभिलेख व नोंदवह्या ठेवण्याची जबाबदारी ही सरपंच व ग्रामसेवकांची असून या कामात मदत करण्याची व प्रत्यक्ष काम करण्याची जबाबदारी ही ग्राम रोजगार सेवकांची असल्यामुळे त्याचे काम हे अर्धवेळ स्वरूपाचे आहे. ग्रामपंचायतीने या कामामध्ये मदत करण्यासाठी ग्राम रोजगार सेवकांची उपलब्धता संबंधित ग्रामपंचायतमार्फत करून घेण्यात आलेली आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत झालेल्या कामाच्या प्रमाणात ग्राम रोजगार सेवकांना मानधन देणे अपेक्षित आहे. त्यापूर्वी कमी काम असलेल्या ठिकाणी ग्राम रोजगार सेवकांना अत्यल्प मानधन मिळते. या अनुषंगाने ग्राम रोजगार सेवकांकडून वारंवार निवेदने, पाठपुरावा देखील करण्यात आला. त्यांना समाधानकारक नियमित मानधन मिळण्यासाठी प्रस्ताव शासन स्तरावर विचारित होता. त्यासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत एकूण निर्माण होणाऱ्या संचयी मनुष्य दिवसाच्या अनुषंगाने प्रति महिना एकत्रित मानधन देण्यात येणार होते. या सर्व बाबी लक्षात घेता मनरेगा अंतर्गत ग्राम रोजगार सेवकांना आत्तापर्यंत वेळोवेळी देण्यात आलेल्या मानधनामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यातच हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. राज्यातील ग्राम रोजगार सेवकांच्या मानधनाच्या बाबतीत अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी ग्राम पातळीवर काम करणाऱ्या ग्राम रोजगार सेवकांना दर महिना ८,००० रुपये इतके मान देण्यास मान्यता देण्यात येते. ज्याप्रमाणे रोजगार सेवकांची १,०००पेक्षा जास्त व १,०००पेक्षा पुढे मनुष्य दिवस निर्माण केले आहे अशा ग्रामसेवकांना १०,००० पुढील मनुष्य दिनाच्या अकुशल मजुरी खर्चाच्या 2% प्रोत्साहन मानधन देण्यास मान्यता देण्यात येते. २,००० दिवसापर्यंत मनुष्य दिवस निर्मिती करणाऱ्या ग्रामरोजगार सेवकांना प्रति महिना १,००० रुपये ते २,००१ त्याप्रमाणे अधिक मनुष्य दिवस पूर्ण करणाऱ्या ग्रामरोजगार सेवकांना प्रतिमहा २,००० रुपये इतका प्रवास भत्ता व डेटा पॅककरिता मानधन उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. ग्राम रोजगार सेवकांना यांचे मानधन अदा करण्याची कार्यपद्धती सध्या आहे त्याप्रमाणे राहणार आहे. ग्राम रोजगार सेवकांना मानधन वितरित संगणक कृती प्रणाली आयुक्त मनरेगा नागपूर यांच्या स्तरावर विकसित करण्यात यावी यासाठी कार्यरत असणार आहे. त्यामुळे ग्राम रोजगार सेवकांसाठी अत्यंत महत्त्वाचा अपडेट होता.